हां आजच्या या सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना आणि जनतेला मनपूर्वक शुभेच्छा आणि ह्या सोळा जून दोन हजार पंचवीसचं वैशिष्ट्य हे आहे की ह्या वर्षी घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच कलाटणी देणारा एक दिवस आला तो म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मान्य सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या केंद्र सरकारला अशा प्रकारचा आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्याच्या आत घरकामगार महिलांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी त्या समितीमध्ये श्रम आणि रोजगार मंत्रालय असावं त्या समितीमध्ये महिला आणि बालकल्याण मंत्रालय असावं त्या समितीमध्ये विधी आणि न्याय मंत्रालय असावं आणि ह्या समितीने तातडीने सहा महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि तो आत्ता इतिहास संसदेच्या अधिवेशनासमोर ठेवावा आता वै प्रश्न असा आहे की ही मुदत सव्वीस जुलैला संपते त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनाच्याच अनुषंगाने त्याचं अं अहवाल तयार होणं आणि तो अहवाल पटलावर येणं यासाठी आम्ही एक मोठी मोठी मोहीम राज्यभर आणि देशभर घेतली आहे त्या मोहिमेचं नाव आहे संदेश साखळी मोहीम सोळा जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन संदेश साखळी मोहीम हा संदेश शासनाला आहे हा संदेश जनतेला आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणत आहे आता की घरकामगार माहिण्यासाठी कायदेशीर संरक्षण द्या त्यांना किमान वेतन द्या त्यांना आरोग्य द्या त्यांना पेन्शन द्या हे आम्ही म्हणत नाही आता सर्वोच्च न्यायालय म्हणत आहे आणि या सर्वोच्च न्यायालयाचं त्यामुळे सर्व घर कामगार महिलेने आम्ही कार्यकर्ते आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो आणि ह्या सगळ्या स्वागताच्या अंगाने राज्यभर जे कार्यक्रम होत आहेत त्याच्यामधे दोन प्रमुख कार्यक्रम असे आहेत की एकूण जर घरे तो कामगार कल्याण मंडळ सक्षम व्हावं या अर्थाने आपलं मान्य आयुक्त कार्यालय राज्याचं त्यांनी पुढाकार घ्यावा मान्य असं कामगार आयुक्त यांनी पुढाकार घ्यावा प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी घरेलू कामगार कल्याण का मंडळ स्वतंत्र स्थापन करावं आणि त्या, त्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज जो प्रत्यक्षात कायदा आहे तो भारतामध्ये कुठेच नव्हता तो आपल्याकडे आहे राज्यामध्ये दोन हजार आठ आलेला घरेलू कामगार कल्याण का मंडळ कायदा ह्या कायद्याने जी शिष्यवृत्ती द्यायची ह्या कायद्याने जे आरोग्य विम्याचं संरक्षण द्यायचं ह्या कायद्याने जे कौटुंबिक विम्याचं संरक्षण द्यायचं ह्या कायद्याने जे

घर कामगार म्हणजे कामगारमध्ये कि म्हणजे आमची नोंदणी नाहीये तर मूलभूत हक्क आमचा तो, तो आम आहे की आम्हाला कामगार म्हणून आमचा हक्क द्यावा जर कामगार म्हणून आम्हाला हक्क तर आम्हाला पेन्शन योजना लागू होती किंवा आमचं मासिक जे उत्पन्न आहे तर कुठं कमी कुठं जास्त हे असं असतं मग त्यानुसार आम्हाला एक हक्काचं उत्पन्न म्हणजे दर तासी किंवा कसं ते ठरवण्या आणि बाकी शिक्षण वगैरे हे तर मग ते एक कामगार म्हणून जर आम्हाला अधिकार मिळाला तर ते त्या आमच्या बाकीच्या योजना आम्हाला लागू पडतील पण आम्ही कामगार नाहीये अजून हे जाहीर झाले नाही आम्ही घर कामगार करतो कष्ट खूप करतो पण बाकीचे कामगार जसे लेबर कामगार आहेत सफाई कामगार आहेत किंवा नर्सेस वगैरे आहेत नर ह्यांना जसा कामगाराचा मेन अधिकार आहे आणि ते जसे कामगार म्हणून घोषित आहेत तसे एक काम आम्हाला कामगार म्हणून आमची नियुक्ती करावी आणि आम्ही कामगार आहोत आम्ही जास्त कष्ट कर करतो बाकीच्या ह्यांना चार सुट्ट्या असतात आम्हाला चार सुट्ट्या नसतात बाकीच्या लोकांना वीस ते पंचवीस हजार रुपये पेमेंट असतं आम्हाला पाच सहा ते सात हजारापर्यंत पेमेंट घ्यावं लागतं महिन्याचं आणि महिनाभर कशा करायचे उन्हाळा पावसाळा हिवाळा चार तीनही ऋतूमध्ये आम्हाला काम हे जोखावंच लागतं किंवा आमचं कसं आहे बाकीचे लोक उन्हात करतात किंवा पावसात करतात त्यांना कमीत कमी महिन्याच्या चार सुट्ट्या कंपल्सरी आहेत पण आम्हाला त्या पण सुट्ट्या नाही दोन सुट्ट्या आमच्या हक्काच्या आहेत त्या पण आम्हाला दिल्या जात नाहीत काही काही ठिकाणी तुम्हाला आजारी पडले तरी सुट्टी द्यायची आम्ही आजारी जर पडलं महिन्याच्या दोन सुट्ट्या संपल्या आणि तिसरी सुट्टी जर केली की आमच्या पगारातून पैसे कट करतात मग आम्ही जर कामगार असून तर आम्हाला कमी कमी हक्काच्या शेवटी आम्ही पण माणसं आहोत आम्हाला पण शरीराला आरामाची गरज आहे मग एवढे प्रभाकर मुंडा बोलते आणि महाराष्ट्र घरकामगार त्या पदावर आम्ही खजिनदार आज तीन वर्षे झाले म्हणजे दोन हजार आठ पासून मी घरकामगार युनियन मध्ये आहे आणि दोन हजार अकरा पासून मी पदावर आहे कार्यकर्ते होते आणि आता मी तीन वर्ष झाली कजींदाज पोस्टवर आहे तर पहिलं मी सर्वांचं पत्रकार परिषद सर्वोच्च न्यायालयाचं अधिकाऱ्यांचं आभार मानते कारण त्यांनी आमच्या कायद्यात आदेश लागू करायला सांगितलेले आहे म्हणून सर्वांचे मी आभार मानते आणि आमच्या जे हे आहे मागण्या आहेत म्हणजे घरकामगार पेन्शिल योजना अपघात विमा आणि ज्येष्ठ नागरिकांची का मदत आणि परत म्हणजे शिक्षा होती आणि ज्यांना घरं नाही त्या घरांसाठी घरांसाठी म्हणजे मदत करणं की म्हणजे कमी कमी कमीत कमी थोडंफार किमतीचं घर घरकामगार महिलांना द्यावं कारण त्या महिला आमच्या महाराष्ट्रातल्या घरकाम करतात कारण त्यांना भाडंही परवडत नाही आहे पाच हजार दहा सहा हजार भाडं गेल्यावर तर मुलांना सांभाळतील की कोणाला समजा आणि परिवक्ता ज्यांना कोणाचाही आजार नाही उदाहरण मी मी एकटी आहे पण मी भावभाव उद्याकडे असते आज माझं डोळ्यांचं ऑपरेशन आहे मी त्रेसष्ट वर्षेचे आहे आज मला कोणाचाही आजार नाही अशा महिलांना आणि ज्या विधवा महिलांना आणि ज्या पे ज्येष्ठ नागरिक आहे साठ त्यांना सरकारने काहीतरी कायदा करावा अपघात किंवा पेन्शन योजना एवढ्या आमच्या मागण्या आहेत आणि घर कामगारच्या महिला त्यांना घर घरात ती काहीतरी सोय करावी जेणेकरून आमच्या म्हटलं पाचशे पाचशे रुपये तर केली याच्यामधून भरती पण कमीत कमी दहा बाय दहा छोटंसं भर दिलं त्यांच्या नावावर तर त्या कृषी मध्ये राहतील आणि सरकारने जर एवढ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या तर मी सरकार देखून खूप धन्यवाद करते कारण दोन हजार आठ पासून माझं ले स्वप्न आहे सरकारने आम्हाला तीन तरी मागण्या द्यावर एक घर अपघात विमा आणि पेन्सिल लोक ना म्हणजे आम्ही आता साठ वर्ष बर जातो रिटायर होणार आम्ही तब्येत आमची बरोबर नसते तर सरकारने आम्हाला काहीतरी पेन्शन योजना पुन्हा पुण्याची पाकड द्यावी आणि विधवांना जे परिवक्त आहेत ज्येष्ठ नागरिकांना त्यांना काहीतरी थोडी मदत करावी म्हणजे कायमस्वरूपी करावी असं नाही की दोन वर्ष आणि सहा महिने कायमस्वरूपी करावी हेच आमची मागणी आहे